मी जिथे राहतो माझं घर गर, माझ्या घरात चार बस माझी आई माझी मुलगी माझी पत्नी आणि मी तिथे मला कधी बोलत पडतो माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी मतदान केलं नाही इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेला आहे बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही आहे मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन फ्रॉड निघालेले आहेत नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करायला लागेल तीन नंबर वॉर्ड मध्ये जनकल्याण मध्ये तिथे मनिषदाईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या वॉर्ड मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो लोकशाहीला आहे नमस्कार मी राजेश एकशे त्रेपन्न देसाई यांचा मनसेचा प्रकार आता मतमोजणी सुरू होती आता मध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीन मध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढा त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक निर्णय हा एकच आवश्यकतं त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन बघा चार्जिंग नव्याण्णव टक्केच कसं शकतं सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार बस माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही बोलत नव्हतं म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचं सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा दहा मध्ये फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या घरी मत नाही मिळाली असा घोळ आहे मी ज्या ते भट्टी एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन्स बंद करून टाका अतिशय संताप आलेला बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीनचे फ्रॉड निघालेले नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं ते to तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अटॉर साहेब जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळ लावत हो असेल किती तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा जा, इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हा तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं ना आम्ही प्रचार करून देणार नाही त्या बोर्ड मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतदार का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलंय हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचं नाही काही द्यायचं नाही हिशोब इलेक्शन ते एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल रूल लावतो सगळे रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन आहे ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शूड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कोणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती ही जर एवढ्या मोठ्या पोस्ट वर आहे ना तर शी डिग्न मेंटेन डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्याच्या मनसेला मतदान माझ्या घरी आमची दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल लोक चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिंमत असेल तर आमची एकतरी लढणार मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना की ताकद लावू शांत आम्ही शांत आहेत ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत लोकशाहीला घेतले बघ कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटतं जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन जसं असं म्हटलं मला वाटतं हे हे एक्सपेंड जर केलं तर बरोबर होईल पीपीएच मध्ये एक्सपेंड करा चला एक्सप्लेन करे शाळा आहे तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची कार्य आहे तिथे फक्त पाच मत लोक स्वतः बोलले या वर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत मग तिथे फक्त पाचच आम्हाला जनकल्याण नगर मध्ये मनशा ज्योतिला काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि अख्ख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केले ते मत दिले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही तप्पा आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असं तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हाट इज गोइंग ऑन हियर व्हाट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो ना

अतिशय दुर्दवे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलेलं मी स्वतः सांगितलं की तिथे बसून का उभा आम्हाला जेलभर टाकण्याची भाषा करतात त्यापेक्षा म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या पेंदूच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय त्यामुळे नमस्कार जय हिंद महाराष्ट्र